हॅलो, नमस्कार. तर आज सकाळचे लवकर कामे आवरले, तर कारण आम्ही दुपारी बाहेर जाणार आहे. तर सकाळचं म्हणजे झाड लोट, स्वयंपाक, देवपूजा पूर्ण हे कामे आवरले, तरी पण अजून एक काम बाकीच आहे. तर इथं फोटोवर मला फारच धूळ दिसली. आता एवढं धूळ पुसूनच घेते आणि नंतर कपडे वगैरे धुते. कपडे राहिले धुवायचे. तर एवढं आता हे फोटो पण ॲनिव्हर्सरीला माझ्या मुलाने गिफ्ट केलेले आहे ते फोटो आणि ही ट्रॉफी माझ्या मुलीची आहे. धूळ येते हो, किती पुसा तुम्ही, दोन दोन दिवसाला पुसलं तरी हे धूळ म्हणजे येणारच. घरामध्ये किती कामे केले तर कमीच पडते. पूर्ण धूळ आता हे पुसून घेते. आणि हा टेटेस्कोप माझ्या मुलाचा आहे. तो गावी आला होता तर विसरून गेले. तर आता तो रक्षाबंधनला येणार आहे, तेव्हा तो घेऊन जाईल. आणि ही राधाकृष्णाची मूर्ती माझ्या मैत्रिणीने गिफ्ट केलेली आहे माझ्या बड्डेला. तर आता मी एवढं कपडे धुवून कपडे झाले, तर आता मी बाहेर जाणार आहे दुपारी. तर माझ्या मुलीला थोडंसं बरं नाही, तर तिला दवाखान्यात घेऊन जाणार आहे. ती पण सकाळपासून लवकर लवकर आवरा तर दुपारच होते कामाला. तर भरपूर असे कपडे पण होते आणि ऊन पण पडलं होतं, तर भरपूर कपडे काढले होते. तर मुलीला घेऊन आता मी दवाखान्यात जाणार आहे. तर मुलगी म्हणते की माझे गुडघे दुखालेत, म्हणून तिला ते गुडघ्यासाठीच दवाखान्यात घेऊन जाणार आहे. दवाखाना वगैरे केला आणि मेडिकल वगैरे घेतलं. तर घरी दवाखान्याच्या बाजूलाच कपड्याचं दुकान आहे, तर तिला कपडे पण घ्यायचे होते. तर मग कपड्याच्या दुकानामध्ये आले, तर भरपूर असे मोठं दुकान आहे कपड्यांचं. भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, ड्रेस तर भरपूर होते. तर मी तिला एक ड्रेस घेऊन आले. बघू शकता, हा ड्रेस आहे. तर तिच्या आवडीनेच घेतला आहे तिने ड्रेस आणि याच्यावरची ओढणी पण फार सुंदर आहे. बघू शकता, ही एवढी मोठी आहे. तर तिला रक्षाबंधनला पाहिजे, तर तिनं हा ड्रेस चॉईस केला आणि हा घेतला तिने. तर छान आहे, तिच्या आवडीनेच घेतला. तर मला पण दोन साड्या आवडलेल्या आहेत. तर श्रावण महिन्यामध्ये मला पण कुठं तर देवाला जायला ही साडी घेतली मी. तर माझ्याकडे आहेत, पण नवीन काहीतरी म्हणून एक घेतलं, मला आवडली तर. तर या साडीची किंमत 400 रुपये आहे. आणि हा लिंबू कलरची साडी पण मला फार आवडते, लिंबू कलरच. तर एक लिंबू कलरची पण घेतली. दोन साड्या मी पण घेतल्या. आणि घरी आल्याच्या नंतर तर मुलीला कुठं राहवते, मला लवकर फिटिंग करून दे, फिटिंग करून दे. तर मी ड्रेसला फिटिंग वगैरे करत होते. तर तिला आणि ड्रेस फिटिंग करून झाल्यावर दुपारी मी गव्हाच्या खिरीची रेसिपी बनवलेली आहे. तर खूप भारी लागते. तर चॅनलवर रेसिपी आहे ही, बघायची असेल तर सविस्तर बघू शकताय. मला आवडते रेसिपी व्हिडिओ करायला, तर मी करते आवडीने.